नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे होममेड पिझ्झा. आता हा पिझ्झा बनवण्यासाठी मी पिझ्झा बेस विकत आणलेला आहे आणि बाकीचे व्हेजिटेबल कट केलेले आहे. एक छोटा कांदा कट केला, टमाटर कट केलं, शिमला मिरची कट केली, एक गाजर कट केलं, थोडेसे ओले मक्याचे दाणे घेतले आणि मोझरेला चीज घेतलेला आहे. आता इथं आपल्याला सर्वप्रथम पिझ्झा बेसला एक चम्मच बटर लावून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित असं बटर लावल्यानंतर यावरती आपल्याला पिझ्झा सॉस लावायचा आहे. भरपूर प्रमाणात पिझ्झा सॉस आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित असा हा आपल्या पूर्ण बेसवर आपल्याला पसरून घ्यायचा आहे. आणि आता यावरती आपल्याला मेयोनीज लावायचं आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित असं पूर्ण बेसवर पसरवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं इथं मी एक चम्मच टोमॅटो केचपसुद्धा लावून घेत आहे, याने पिझ्झाला टेस्ट खूप छान येते. आता यावरती आपण जे व्हेजिटेबल कट केलेले होते ते यावरती घालायचे. थोडीशी शिमला मिरची, टमाटर, थोडंसं गाजर घालायचं. जेवढे आपल्याजवळ व्हेजिटेबल अवेलेबल असतील तेवढे यावरती घालायचे. कट केलेला कांदा घालायचा आणि आता वरतून जे आपण चीज घेतलेलं आहे मोझरेला, तेच चीज यावरती भरपूर प्रमाणात घालून घ्यायचं आहे. आता यावरती चिली फ्लेक्स टाकायची थोडीशी आणि थोडासा ऑर्गेनो टाकायचा आहे. आता आपल्याला हा तव्यावरतीच भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता आपल्याला हा पिझ्झा ठेवून यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट आपल्याला हा असा वाफवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटानंतर खूप मस्त असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण हा कट करून घेऊयात. खूप मस्त असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या बाईला पिझ्झा खूप खूप आवडला, तिचं एकदा रिॲक्शन बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.